मग आम्ही आमचं कार्यालयाची जी पद्धती आहे त्याच्यामध्ये बदल केला. मराठवाड्यामध्ये जे जिल्ह्याच्या ठिकाणी ऑफिस आहे, जिथं शासकीय इमारत आहे, आमचे कार्यालय जे गलीबोळामध्ये होते ते शासकीय इमारतीत स्थलांतर केले. त्यानंतर कंत्राटी पद्धतीने जवळपास 150 लोकांची भरती केली. म्हणजे जे 27 लोकांचा स्टाफ होता ते आज रोजी आमच्याकडे 200 प्लस लोकांचा स्टाफ आहे. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही कार्यालय सुरू केलं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये कार्यालय सुरू केलं. प्रत्येक कार्यालयामध्ये 5 पेक्षा जास्त कर्मचारी आज काम करत आहेत. आधी आमच्याकडे कर्मचारी नव्हते, तर प्यूनकडे आमच्याकडे 2-2 3-3 जिल्ह्याचा पदभार होता जिल्हा वक्फ अधिकारी म्हणून. अशी अवस्था असल्यामुळे आमची जी Maharashtra मध्ये 1 लाख एकर जमीन आहे ती 60 ते 65% इन्क्रोच झाली होती. त्याचं कारण हेच होतं की आमच्याकडे कुठल्याही प्रकारचा इन्फ्रास्ट्रक्चर नव्हता. त्यानंतर 5 हे सर्व कार्यालय Maharashtra त प्रत्येक जिल्ह्यात, जे पश्चिम Maharashtra, मराठवाडा, आजची पत्रकार परिषद वक्फ बोर्डाच्या माध्यमातून गेल्या 4 वर्षातील सदस्य म्हणून आणि गेल्या 1 वर्षातील अध्यक्ष म्हणून कार्यरत असताना केलेल्या कामकाजाचा आढावा आपल्या माध्यमातून बीडकरांसमोर मांडत आहे. 4 वर्षापूर्वी ऑगस्ट 2021मध्ये ज्यावेळेस मी वक्फ मंडळाचा सदस्य झालो त्यावेळेस वक्फ मंडळामध्ये फक्त 27 कर्मचारी पूर्ण Maharashtra साठी होते. फक्त मराठवाड्यामध्ये जिल्हा कार्यालय कार्यरत होतो आणि कामकाजाची जी पद्धत मुख्यालयात लोकांना यावे लागत होते आणि जी काम करायची पद्धत होती ती ज्यांना पण काही काम असेल 2 पत्र तयार व्हायचे, एका पत्रावर सही व्हायची, एक ऑफिस कॉपी म्हणून ठेवून दे, कुठलीही संचिका नाही, कार्यालयीन पद्धतीचा अवलंब नाही. तर ज्यावेळेस ही बाब लक्षात आली तर मी विचार केला की सर्वप्रथम मी व माझ्या सहकाऱ्यांनी की आपल्याला जर वक्फ मंडळामध्ये काम करायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करावं लागेल, आपली सोयीसुविधा डेव्हलप कराव्या लागतील, त्यानंतरच आपण काही काम करू शकू. सर्वप्रथम आम्ही शासन दरबारी आमची याचना मांडली आणि रिक्रुटमेंटची परवानगी आणली, नोकर भरतीची. 169 पदाची भरतीची आम्हाला मान्यता मिळाली त्यावेळेस. त्यानुसार आम्ही जाहिरात देऊन त्यापैकी 60 पदे भरले IBPSच्या माध्यमातून, ज्याच्यामध्ये 25 क्लास 1 अधिकारी आहेत आणि बाकीचे क्लर्कच्या पदाखालील आहेत.
काय तुम्ही आज परिषद घेतली आहे, काय याच्यावर?
आज मी बीड शहराचा रहिवासी म्हणून जे 2021मध्ये सदस्य झालो होतो, मागच्या एक वर्षापासून Maharashtra वक्फ मंडळाचा अध्यक्ष आहे. बीड शहरवासियांना माझ्या माध्यमातून जे काही कामं वक्फ मंडळामध्ये झालेली आहे ते कामे आपल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यासाठी मी पहिली वेळ पत्रकार परिषद घेतली होती.
ज्या वक्फ मंडळाची जागा आहे, बीड असेल किंवा पुणे असेल, इथे वाद आहे, या संदर्भात काय सांगाल?
जे वाद आहेत त्याच्यासाठी आम्ही परवाच विदर्भामध्ये सगळ्यात पहिला प्रयोग घेतला होता की तंटामुक्ती संस्था, त्यासाठी आम्ही जमियत उलेमा हिंद, तबलीग जमात अशा लोकांच्या माध्यमातून हे वाद संपुष्ट आणण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ज्या जमिनीचे वाद आहेत, जे इन्क्रोचमेंट असेल तर ते कायदेशीर पद्धतीने आम्ही लॉ फर्मची नियुक्ती केलेली आहे आणि त्या लॉ फर्मच्या नियुक्तीने आम्ही चांगले वकील उभे करून त्या जमिनी आमच्या ताब्यात घेण्याची कारवाई चालू आहे.
सर, पुण्यासारख्या ठिकाणी तुम्ही सांगितलं आताच पत्रकार परिषदेमध्ये कोट्यवधी रुपयाच्या जमिनी आहेत, त्याच्यावर अनेकांनी कब्जा देखील केला आहे. बीडमध्ये तसाच प्रकार आहे, काय सांगता?
नाही, आपल्याकडे बघा 1 लाख एकरपैकी मराठवाड्यात फक्त 70,000 एकर जमीन आहे. पण जर किमतीची तुलना केलं तर मुंबई, पुणे आणि नागपूरसारख्या ठिकाणीची किंमत याच्यापेक्षा जास्त होईल. आपल्याकडे इन्क्रोचमेंट आहे, त्याची पण आमची जे बेकायदेशीर खालसे झालेले आहेत ते कायदेशीरप्रमाणे आम्ही काही जमिनी ताब्यात पण घेतल्या, काही जमिनी ताब्यात घेणार आहोत.
ज्या बीडच्या कंकालेश्वर मंदिराच्या जमिनीसंदर्भातचा वाद आहे, तिथं काही म्हटलं जातं की काही जमीन वक्फ बोर्डाची आहे, मंदिर प्रशासन म्हणतं ती आमची आहे.
त्याच्यामध्ये तो न्यायालयीन वाद आहे, त्याच्यामध्ये जे काही न्यायालयाचा निवाडा येईल त्याच्यानंतरच ते ठरवले जाईल ती वक्फची आहे का मंदिर प्रशासनाची आहे.
तुम्ही पुण्याच्या ज्या जागेसंदर्भात म्हणला, ते या अगोदरचे जे अध्यक्ष होते आणि त्यांचे काही नेते होते, तो काय वाद होता नेमका जमिनी संदर्भात?
हां हां, जे बाणेर विषय आहे, हां, त्याच्यामध्ये असा विषय आहे की जे बाणेरचा विषय आहे त्या 2013 पूर्वी कायद्यामध्ये एक तरतूद होती की जमीन विकता येत होती वक्फ मंडळाच्या परवानगीने, तर ती जमीन त्या कायद्याच्या नियमानुसार ती विक्री केलेली आहे, ऑक्शन काढून विक्री केलेली आहे.
हा,
त्याच्यानंतर तो निर्णय चुकीचा आहे म्हणून 16 वर्षात कुणीही कोणत्याही न्यायालयात त्याला चॅलेंज केलेलं नाही आहे किंवा कोणत्याही न्यायालयाने स्थगिती दिलेली नाही आहे. त्यामुळे आज फक्त जे विषय जे काढला जातो आहे फक्त माझ्याविरुद्ध राजकारण म्हणून काढला जातो आहे. जे आंदोलक आहेत त्या आंदोलकाचे जे नेते आहेत ते मागच्या 3 वर्षापासून वक्फ मंडळामध्ये माझ्यासोबत सदस्य होते, त्यावेळेस त्यांनी हा मुद्दा नाही काढला, पण आज ते जसेच ते सदस्य पदावरून गेले ते हे मुद्दे काढत आहेत.
कोण नेते आहेत?
जे माझ्यासोबत जे होते ते आता कलिग जे काही रिटायर झालेले आहेत.